नगर असो, पुणे असो, नाशिक असो, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादक आहेत आणि त्यांच्या घरामध्ये कांदा पडू नये, मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होतंय. ते वाट बघताय की भाव वाढ होईल की नाही.
माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्हा हा कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे नगर पण त्याच्यामध्ये आहे. मोठ्या प्रमाणावरती उत्पादन कांद्याचे होतंय. शेतकरी अत्यंत मेहनतीने म्हणजे जर माझ्या मतदारसंघात बघितलं तर एक नंबरचं पीक कांदा आहे आणि दोन नंबरचं पीक द्राक्ष आहे आणि कांदा मोठ्या प्रमाणावरती लागण केली जाते आणि शेतकऱ्यांचं ते एकच पीक आहे, कारण त्यासाठी लागणारी भौगोलिक परिस्थिती ही विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये. परंतु उन्हाळ कांद्याचं मे मध्ये काढणी चालू असताना अवकाळी पाऊस कांद्याचं नुकसान झालं आणि आता नुकसान झालंय म्हणून थोडाफार भाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु आता दोन तीन महिने झाले कुठल्या प्रकारचा भाव सातशे आठशे हजार बाराशे रुपयाने कांदा विकला जातोय, उत्पादन खर्च देखील निघत नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये सुद्धा हा प्रश्न केला होता, कृषी मंत्र्यांना भेटलो होतो की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं तीनशे साडेतीनशे रुपये, मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजार भाव मिळत नाही तर त्या ठिकाणी पाचशे रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जी निर्यात बंदीच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस काँग्रेसचं सरकार चाळीस पन्नास रुपये किलोच्या वरती भाव गेल्यानंतर निर्यात बंदी करत होतं, परंतु अलीकडचं सरकार जर बघितलं तुम्ही दहा बारा वर्ष दहा अकरा वर्षामध्ये त्यांनी एकवीस ते बावीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली. वीस पंचवीस रुपयाच्या वर भाव जायला लागला की लगेच निर्यात बंदी करतात. म्हणजे हे जे धोरण आहे हे सरकारचं अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. त्याचबरोबर द्राक्षाचं अवकाळी पावसामुळे जी काडी होण्यासाठीचा जो पिरियड असतो, गर्भधारणा होते, तो सुद्धा सीझन या पावसाळी म्हणजे अजूनही पाऊस थांबलेला नाहीये विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्या शेतकरी अत्यंत कांद्याच्या बाबतीत असेल, द्राक्षाच्या बाबतीत, भाजीपाला हे सगळी पिकं खरीपाचा सीझनच त्या ठिकाणी नष्ट झालेला आहे आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा, कांद्याला हमीभाव द्यावा, जे निर्यातीचं धोरण आहे ते स्पष्टपणे असावं अशा प्रकारचे आणि कांद्याला अनुदान द्यावं अशा प्रकारची मागणी आज मकरद्वारवरती आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्वच खासदार त्या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि ती मागणी आम्ही सरकारकडे केली.